कोरोना लागण झालेल्या डॉक्टर, आरोग्य कर्मचारी, आशा, अंगणवाडी, पोलीस, शिक्षक, महसूल कर्मचारी इत्यादी फ्रंटलाईन वर्कर व परिवारासाठी 10% खाटा राखीव ठेवण्याच्या मागणीसाठी देवळी तालुक्यासह जिल्हाभर काळ्या फिती लावून आंदोलन करण्यात आले. आरोग्य कर्मचारी संघटना कृती समितीच्या वतीने 16 एप्रिल रोजी जिल्हाधिकारी यांना भेटून कोरोना आजारावर आळा घालण्यासाठी जीवाची पर्वा न करता काम करणाऱ्या डॉक्टर, आरोग्य कर्मचारी, आशा, अंगणवाडी शिक्षक, पोलीस, महसूल कर्मचारी इत्यादी फ्रंटलाईन वर्कर यांना व परिवारातील सदस्यास कोरोनाची लागण झाल्यास प्राधान्याने ऑक्सिजन खाट उपलब्ध करून द्यावी अशी मागणी करण्यात आली. जिल्हाधिकारी यांनी परिस्थिती लक्षात घेता सरळ शब्दात कर्मचाऱ्यांनी काम करू नये असे वक्तव्य केले. मनुष्यबळ कमी असताना पहिल्या टप्प्यात उत्तम काम करणाऱ्या फ्रंटलाईन वर्करचा एक प्रकारे अपमानच केला. जिल्हाधिकारी यांच्या वक्तव्याचा निषेध म्हणून संपूर्ण देवळी तालुक्यात आरोग्य कर्मचाऱ्यांनी 26 व 27 एप्रिल रोजी काळ्या फिती लावून निषेध आंदोलन सुरू केले आहे. आंदोलनात संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष दिलीप उटाणे, आरोग्य सहाय्यक प्रमोद धुडे, शेख हुसेन, शालू कौरती, बबिता ताकसांडे, संगीता रेवडे, प्रवीण चिंचोडकर, राजू सेलोटे, मेघा किन्हेकर, सुमेध वासेकर, सविता फरताडे, वृंदा घोरमारे, पूजा नगराडे, प्रतिभा राऊत, शीला मडावी यांचा सहभाग होता. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.